जय श्रीराम. सदर अहिल्यानगरमध्ये महानगरपालिकेचा बिगुल वाजलेला आहे आणि प्रभाग क्रमांक 4मध्ये काही जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी काल सभा घेतली. त्या ओवेसीच्या आणि समजच्या सभामध्ये वारंवार Ahilyanagar ह्या शहराचं नाव आहे तरी उच्चारण हे अहमदनगर अहमदनगर देखील करत आहे. यांना एवढंच त्या अहमदचा पुळका आहे तर यांनी निवडणूक तिकडं पाकिस्तानला जाऊन लढवायची आणि यांची जीभ जर का अहिल्यानगर बोलायला वळत नसन तर माझी माननीय आमचे हिंदू धर्मरक्षक आमदार श्री संग्राम भैया जगताप यांना विनंती आहे की यांचं पाकिस्तानचा विजा लवकरात लवकर काढावा आणि अशा जिहाद्यांना पाकिस्तानला पोच करण्यात यावा. तसेच माझी पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे की आपले सेंट्रल व स्टेटच्या कॅबिनेटनी 2024मध्येच या शहराचं नामांतरण Ahilyanagar असे केलेले असून देखील जे लोक अहमदनगर अहमदनगर बोंबलतेत त्यांच्यावर सडेतोड कारवाई करावी, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीने इकडं मोर्चा काढण्यात येईल असं म्हणून थांबतो. जय श्रीराम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.